नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज आपण पुन्हा आलोय खराडीमधील प्रलंबित असणाऱ्या अग्निशामक केंद्रावर. आज आपण बघतोय की बऱ्यापैकी याचं काम पूर्ण होत आलेलं आहे. आज पुन्हा या ठिकाणी यायचं कारण असं आहे मित्रांनो की कालच आपला जुना खराडी जकात नाका आहे, या जकात नाक्यावर भीषण अशी आग लागली होती आणि त्यामध्ये फर्निचरचं एक मुख्य असं गोडाऊन या ठिकाणी खाक झालेलं आहे. मी आज तुम्हाला हे अग्निशामक केंद्र दाखवतो. गेल्या दोन वर्षापासून आपण या अग्निशामक केंद्राचा पाठपुरावा करतोय. हे अग्निशामक केंद्र खराडीकरांसाठी किती गरजेचं आहे हे दाखवण्याचा आणि अधिकाऱ्यांशी संपर्क ठेवून हे तात्काळ पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आपल्याबरोबर आणखीनही काही राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी याच्यासाठी प्रयत्न केले असतील, त्या सर्वांचंही योगदान याच्यामध्ये आहे. हे पूर्ण करत असताना महापालिकेकडून मिळणारा निधी, त्याला होणारा विलंब, याच्यामुळं हे काम हळूहळू या ठिकाणी पूर्ण होत होतं. पण आता या कामाला वेग आलेला आहे. त्याला कारण असं आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुका येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमुळं हे काम या ठिकाणी घाई गडबडीने सुरू असून तात्काळ या ठिकाणी हे काम पूर्ण होऊन लवकरच आता याच्या उद्घाटनाचा मुहूर्त निघेल. कारण विधानसभेची अधिसूचना लागल्यानंतर आणि विधानसभेची आचारसंहिता सुरू झाल्यानंतर याचं उद्घाटन करणं शक्य होणार नाही. त्यामुळं या ठिकाणी लवकरात लवकर हे काम पूर्ण करण्याचा आणि उद्घाटन पूर्ण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. तरी प्रशासनाला, आयुक्त साहेबांना या बाबतीत आणि भवन विभागाला याचा पाठपुरावा झालेला आहे, तर ताबडतोब आणि लवकरात लवकर हे सुरू करण्यासाठी आणि त्याचं उद्घाटन करण्यासाठी गडबड या ठिकाणी सुरू आहे. लवकरच हे खराडीकरांच्या सेवेत भव्य, प्रशस्त आणि सुसज्ज असं अग्निशामक केंद्र आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे.
या सर्व घडामोडीमध्ये प्रशासनाचं हे कामकाज पूर्ण करण्यासाठी मदत करण्यासाठी या प्रामाणिक अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं आणि राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांचं योगदान या ठिकाणी आपल्याला लाभलं. त्या सर्वांचं आभार खराडीकरांच्या वतीनं व्यक्त करणं आपलं कर्तव्य आहे. पाहताय तुम्ही, सुंदर असा व्ह्यू आहे. हे खराडीकरांसाठी खूप गरजेचं होतं, कारण या ठिकाणी एखादी भीषण आग लागली तर आपल्याला येरवड्यातून मदत मिळेपर्यंत वाट पाहावी लागत होती. परंतु आता हे तात्काळ या ठिकाणी उद्घाटन होऊन जर कार्यान्वित झालं तर आपला खूप मोठा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागणार आहे मित्रांनो. आणि या सर्वांचं क्रेडिट हे पुणे महानगरपालिकेच्या सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांचं. काही कालामुळं कारणांमुळे हे जरी विलंब झाला असला तरी आता एक सुंदर वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे आणि लवकरच येणाऱ्या विधानसभाच्या अधिसूचनाच्या अगोदर हे येत्या पंधरा दिवसात या ठिकाणी आपल्या सेवेत हे अग्निशामक केंद्र हजर असेल अशी मला ग्वाही वाटते. म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवलाय आणि याची सविस्तर माहिती सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवणं आपलं काम आहे. या उद्देशाने हा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवतो. आपण केलेला पाठपुरावा आणि सर्वच राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे केलेला पाठपुरावा या सर्वांचं हे यश आहे. आणि पुणे महानगरपालिकेच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे पुनश्च एकदा मनापासून आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.